रामकृष्ण हरी मित्रांनो, आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण ताल तिरताल ह्या तालाविषयी माहिती घेणार आहोत. ओके, आपण मागील काही दिवसापासून सर्व तालांचा आपण अभ्यास करत आहोत. मागील आठवड्यामध्ये आपण ताल जपताल हा व्हिडिओ आपण बनवला होता. ओके, तर आज चौथा ताल आहे ताल तिरताल. ओके, त्या ताल तिरतालची माहिती सांगत असताना थोडं तालाविषयी माहिती सांगत असताना हा ताल खूप सोपा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा देखील आहे, कारण बरेच तबलावादक आपलं जे काय स्वतंत्र वादन असेल किंवा सोलो वादन असेल हे ताल तिरतालमध्ये सादरीकरण केलं जातं, कारण हा अतिशय वाजवण्याकरता सोपा आहे आणि तितकाच महत्त्वाचा ताल आहे. तर आपण जास्त वेळ न घेता आपण तालाची माहिती समजून घेऊया, मग त्याचे अक्षर आपण समजून घेऊया. ह्या तालाची माहिती सांगत असताना ह्याच्या एकूण मात्रा सोळा येत्या. किती येत्या? सोळा. ताल तिरताल कसा सांगायचा ताल हा? ताल तिरताल मात्रा सोळा भाग चार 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 मात्रेचे, टाळ्या तीन एक पाच तेरा मात्रेवर, काल एक नवव्या मात्रे. मी अनेकदा आपल्याकरता माहिती रिपीट करतो. ताल तीन ताल मात्रा सोळा भाग चार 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 मात्रेचे, भाग समान आहेत, चार चारचे भाग आहेत, टाळ्या तीन आहेत, एक पाच तेरा मात्रेवर आणि काल एकच आहे तो नवव्या मात्रेवर आहे. तो आता हातावरती आपण कशा पद्धतीनं दाखवायचा हे आपण बघूया. एक दोन तीन चार, मी सांगितलं पहिला भाग चार मात्रेचा आपण तो आपल्याला दाखवलेला आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओके, आता तिसरा भाग काल आहे, नऊ दहा अकरा बारा, परत तेरा मात्रेवर टाळी, तेरा चौदा पंधरा सोळा. ओके, मी आणि रिपीट करतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. ह्या झाल्या मात्रा किंवा अंक म्हणू शकतो आपण मात्रे तालाचं. आता हेच दुप्पटमध्ये कसं म्हणता येईल? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. एक दोन तीन चार सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. एक दोन तीन चार. आपण अंग मात्रेचं एकपट दुप्पट बघितलेलं आहे. आता ठेका बघूया. ओके, अतिशय सोपा ठेका आहे. धा धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा तीन तीन ता, ता धिन धिन धा. आता दुप्पट, धा धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा तीन तीन ता, ता धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा धिन धा, धा तीन तीन ता, ता धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा धिन धिन धा. ओके, आपण हातावरती एकपट दुप्पट आपण म्हणून घेतलेला आहे, आपल्याला सांगितलेलं आहे. आता हे ठेका हा तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवता येईल किंवा त्याच्या तबल्यावरती अक्षर कशी वाजवली जातात हे आपण समजून घेऊया. ओके, चला तर सुरू करूया. धा, आता आपल्याला धा अक्षर माहिती आहे, आपण मागच्या तालापासून सर्व आपण शिकत आलेलो आहे. धा धिन धिन धा. ओके, मी आपण मागच्या देखील सांगितलंय, धा आतमध्ये वाजवायचं आहे तबल्यावर दोन्ही दोन्ही साईडला आणि धिन बाहेरच्या बाजूला. धा आणि धिन हा फक्त फरक समजला पाहिजे आपल्याला. धा धिन धिन धा, धा धिन धा धा तीन तीन ता. ओके, तीन अक्षर आपण मागे देखील घेतलेलं आहे. तीन दोन बाहेरच्या बाजूला धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. ओके, ही झाली एक पट. आता ही दुप्पट कशी वाजवायची? धिन धिन धा. ओके, आज आपण ताल तिरतालची माहिती समजून घेतली. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताल जरासं व्हिडिओ मोठा झाला असेल पण ज्याला ताल तिनतालचा अभ्यास करायचा आहे, माहिती समजून घ्यायची आहे, त्याने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राम.